शहादा तालुक्यात नवव्या दिवशी तेरा गणपती विसर्जन मिरवणुका पार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात आज नवव्या दिवशी एकूण तेरा गणपती विसर्जन मिरवणुका जल्लोषात पार पडल्या. या मिरवणुकांदरम्यान हजारो गणेश भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. ढोलताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. मिरवणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने कडक बंदोबस्त ठेवला होता. शहाद्यातील प्रमुख मार्गावर पोलीस चोख पहारा देताना दिसले. तसेच जिल्ह्याचे डॉग पथकही प्रत्येक ठिकाणी चप्प्याचप्प्यावर तपासणी करताना दिसून आले. गणेश भक्तांची गर्दी लक्षात घेऊन वाहतूक व्यवस्थेसाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. पोलिसांच्या दक्षतेमुळे मिरवणुका शांततेत, सुव्यवस्थितरित्या व सुरळीत पार पडल्या. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.